संघर्ष योद्धे, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारे आदरणीय दादा यांचा जन्मदिवस आहे. आम्ही रात्री 2 वाजता दादांचा आशीर्वाद घेतला. 2 वाजता काही शिष्टमंडळ होतं तिथलं, जे काही सवंगडी होते सगळे, त्यांनी दादांना सांगितलं की एक शॉल तुमच्या अंगावर टाकतो आम्ही. दादा म्हणले नाही, एकदा मी निर्णय घेतलाय, उद्याचा दिवस आहे, ज्ञानेश्वरी ताईच्या न्यायाच्या संकल्पाने व्यापक बैठकीत जे काही निर्णय होणार आहे त्यासाठी माझा आहे, मला कुठल्याच प्रकारचा शाल, बुके, हार देऊ नका. दादा, हे जे तुमचा त्याग आहे ते फक्त एका मराठा समाजासाठी नाही, फक्त एका ठराविक कुटुंबासाठी नाही, कुठल्या जाती धर्मासाठी नाही. आणि देशमुख कुटुंबीय देखील पहिल्या दिवसापासून एक गोष्ट बोलतोय, सगळे रिमाइंड होईल समाज सगळ्याला तुम्हाला, की संतोष अण्णा देशमुख यांच्या न्यायाच्या भूमिकेत पहिला FIR झाला तो दादा 7 तास, त्यांची परिस्थिती नव्हती, मुलगा शिवराज भैया हा हॉस्पिटलमध्ये होता, दादाला बसता येत नव्हतं, थंडीचे दिवस होते, 7 तास दादा बसले, त्यावेळेस FIR झाला. आणि हे सगळे मगाशी शिवराज भैया म्हणले की धनंजय भैया तिथून वारं पण जात नव्हतं आडवं, त्यावेळेस लढले, तर मी लढलो नाही शिवराज भैया, लढलात तुम्ही दादा, मी फक्त एक निमित्त होतो. तुम्ही जर मला साथ दिली नसती, जर तुमची शेवटपर्यंत साथ आहे त्याच्यातलं कुणीच राहत नाही, हे फक्त माझा तुम्हाला आजच्या दिवशी शब्द आहे. आणि जे काही देशमुख कुटुंबीय आहे, जे काही ज्ञानेश्वरीताईचं कुटुंब आहे, यांना कायमच्या शेवटपर्यंत तुमची साथ असली, दादाचं मार्गदर्शन आहे आणि दादा नक्कीच ह्या सगळ्या पीडित कुटुंबाला योग्य असा न्याय, खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं केल्याशिवाय राहणार नाही. एवढ्याच शब्दात मी माझे 2 शब्द संपवतो आणि थांबतो.